अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending lyrics video status create करणार आहोत आणि व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला, जसं की तुम्हाला दिसेलच. व्हिडिओला तुम्ही आजच्या पूर्ण बघा आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज झालेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही. सिम्पली तुम्ही जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे की तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली तुम्ही काय टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला की आपला चॅनल येऊन जाईल. आणि इथं जे मी kinemaster यूज करतो ते पिन करून ठेवलेले बघू शकता. यावरती तुम्ही क्लिक करून हे kinemaster डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग रिडिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला सपोर्ट करत चला. तर सपोर्ट करण्यासाठी जास्त काही करायचं नाही, फक्त चॅनलला एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मधला हा नऊ पॉईंट सोळाचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे. सिम्पली तो लिरिक्स व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे, आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. यावरती क्लिक करून आपण सर्वात पहिले ऑडिओ ॲड करून घेऊया. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला ऑडिओ आपल्या टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर सिम्पली आपण इथनं ऑडिओ ॲड केलेला आहे. ठीक आहे, ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला एक सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल. या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि खाली तुम्हाला फोटो क्लिप्स ही तुम्हाला दोनवरती ठेवायची. ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं पुढं यायचं. ठीक आहे, पुढं आल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्यांचे कोणाचे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचे असेल त्यांचे फोटो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये यूज करायचे, ॲड करून घ्यायचे, सॉरी इथनं. ठीक आहे, तर मी सगळे फोटो ॲड केलेले आहे. आता तुम्हाला फोटो ॲड केल्याच्या नंतर इथं बीट दिसत असेल, बघू शकता. पहिली बीट इथे आहे. ठीक आहे, पहिला फोटो जो आहे परफेक्टली मॅच झालेला आहे, पण आता आपल्याला इथनं पुढं बीट लावायचे आहे. ठीक आहे, तर तुम्हाला याला ऐकून घ्यावं लागेल. ठीक आहे, तर बघू शकता इथं पहिली बीट पडते, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैची ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं कट करून टाकायचं, ठीक आहे. अशा प्रकारे इथं तुम्हाला बीट दिसत असेल एकदम सोप्या पद्धतीने, काय हार्ड नाही, काय नाही, विषय नाही, ठीक आहे. फक्त व्हिडिओला तुम्ही बघा. त्यानंतर इथे एक बीट आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कैची ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचं आहे. आता इथं बघू शकता परत इथं बीट आहे, तुम्हाला ऐकायचं आहे, ठीक आहे. ऐका ऐकल्यावरती तुम्हाला समजून जाईल कुठे कुठे बीट आहे. परत इथे एक बीट आहे, ठीक आहे. बघू शकता इथं ऐकून घेऊया. इथं एक बीट आहे, ठीक आहे. इथं कट करून टाकायचं आहे आणि इथं कट केल्याच्या नंतर इथं एक बीट आहे, ठीक आहे. तुम्ही ऐकू शकता, एकदम सोप्या पद्धतीने ऐकून घ्यायचं आहे, तुम्हाला समजून जाईल, ठीक आहे. इथं एक बीट आहे, एकदम सोपं आहे, फक्त तुम्हाला सॉन्ग ऐकायचं, परफेक्टपणे बीट देऊन घ्यायचं, ठीक आहे. अशा प्रकारे जसं की मी देतोय, तर आपण ऐकून घेऊया परत. आता इथं एक बीट आहे परत, ठीक आहे. एकदम सोपं आहे, तुम्हाला समजतच असेल, बीट दिसत आहे, बीट डायरेक्ट दिसत आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळून जाईल. इथं बघू शकता या बीट आहे, या छोट्या छोट्या बीट आहे, यांच्यावरती पण तुम्हाला कट लावून घ्यायचं, ठीक आहे. कारण की यावरती पण आपल्याला इफेक्ट ॲड करायचे आहे, ठीक आहे. क्लिक ग्राफिक्स ॲड करायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, काही विषय नाही. आता आपण परत ऐकून घेऊया थोडंसं. तर इथं एक बीट आहे, ठीक आहे. माझ्या हिशोबाने इथं वाटतं, आपण ऐकून घेऊया परत. इथं बीट आहे, ठीक आहे. सिम्पली इथनं तुम्हाला असं कट करून टाकायचं, ठीक आहे. इथं एक असेल, इथं एक बीट देऊन घ्यायची, ठीक आहे. इथं तुम्हाला बीट दिसत असेल, काही प्रॉब्लेम नाही. इथे बघू शकता अशा प्रकारे बीट देऊन घ्या आणि इथं एक द्यायची, ठीक आहे. सिम्पली इथं देऊन घेऊया, एकदम सोपं आहे, काही विषय नाही. त्यानंतर पुढं ऐकून घेऊया, इथं आहे का बघून घेऊया. इथं एक बीट आहे, ठीक आहे. इथं पाण्याची बीट आहे, ठीक आहे, थेंबाची. इथं एक बीट आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण बीट ऐकायची आणि ॲड करून घ्यायचं आहे, ठीक आहे. इथं बीट आहे. सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला सर्व याच्यावरती ॲड करायचं आहे. आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला मी शिकवत असतो, ठीक आहे. त्यानंतर इथं आहे आणि आता तुमचा पूर्ण बीट्स ॲड करायचं झालेलं आहे, ठीक आहे. तर सिम्पली आपण इथनं आता जे पुढले एक्स्ट्रा फोटो आहे ते डिलीट करून टाकूया, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला फोटो डिलीट करून टाकायचे जे आपण जास्त फोटो यूज केलेले पुढं ॲड झालेले, ठीक आहे. तर मी अशा प्रकारे कट करून टाकतो. आता पूर्ण झालेले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, आता बीट तर झालेलं आहे, आपल्या पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर तुम्हाला इथं क्वालिटी हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करून घेऊ शकता kinemaster मध्ये, ठीक आहे. सिम्पली यामधला दोन नंबरचा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे, ठीक आहे. एक नंबर ह्या दोन यावरती आणि जिथं पाण्याचा थेंबाचा आवाज येतोय, जिथं बीट चेंज होते तिथं तुम्हाला बघू शकता ही ग्राफिक्स ॲड करायची आहे, तुम्हाला दाखवतो मी. ही ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, ठीक आहे. बघू शकता ही वाली ही, आणि इथं तुम्हाला खाली गेट मोरवरती जाऊन मिळून जाईल, ठीक आहे. सिम्पली काय सोपं आहे. आणि यामधलं तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. हे जे थेंबाचं म्हणजे पाण्याचा आवाज येतोय ना, तिथं जी पाण्याची बीट आहे तिथं तुम्हाला हा तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आता परत इथं फास्ट आहे बघू शकता. तर सिम्पली यावरती क्लिक करायचं आणि कॉल मी डीजेमधला परत आपल्याला दोन नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. आपण ऐकून घेऊया परत. आता या सर्व फोटोवरती आपल्याला कॉल मी डीजेमधला दोन नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे. इथं ज्या फास्ट बीट आहे तिथपर्यंत, ठीक आहे. पुढं आपल्याला परत चेंज करायचं आहे, पण आपण थोडासा जिथपर्यंत फास्ट आहे तिथपर्यंत कॉल मी डीजेमध्ये दोन नंबरचे इफेक्ट ॲड करून घेऊया, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळली नाही कमेंट करा, इंस्टावरती मेसेज करू शकता. माझ्याशी काही बोलायचं असेल तर काही प्रॉ विषय नाही, तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. तुम्हाला काही पण प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, ठीक आहे. सिम्पली यावरती पण आपल्याला कॉल मी डीजेमधला दोन नंबरचाच ॲड करायचा आहे, ठीक आहे. एकदम सोपं आहे. आणि आता इथं बीट चेंज होती, इथं बीट चेंज होती माझ्या हिशोबाने, ठीक आहे. बघू शकता इथं बीट चेंज होती, तर यामध्ये आपल्याला परत हा इफेक्ट ॲड करायचा आहे तीन नंबर त्यामधला, ठीक आहे. एकदम सोपं आहे अशा प्रकारे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल भावांनो, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोण एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचून जाईल, ठीक आहे. इथं दोन फोटोवरती तो इफेक्ट ॲड करायचा आणि त्यानंतर आता इथनं बीट चेंज होती तर सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे आणि कॉल मी डीजेमधला एक नंबरचा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे, ठीक आहे. इथं बघू शकता जेवढे पण हे आहे यावरती आपल्याला कॉल मी डीजेमधला एक नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, या छोट्या छोट्या बीट आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, काय हार्ड नाही आहे. आता इथनं परत बीट चेंज होती तर सिम्पली यावरती आपल्याला फक्त आणि इथं एका याच्यावरती द्यायचं आहे. त्यानंतर इथनं परत आपल्याला कॉल मी डीजेमधला इफेक्ट द्यायचा आहे, ठीक आहे. ऐकून घेऊया. तर आपल्याला हा द्यायचा इथं एक एक नंबरचा द्यायचा आहे कॉल मी डीजेमधला, जिथपर्यंत पाण्याची बीट आहे तिथपर्यंत, ठीक आहे. सॉरी दोन नंबरचा झाला, तिथपर्यंत आपल्याला हा एक नंबरचाच ॲड करायचा आहे कॉल मी डीजेमधला, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे मी फास्टमध्ये ॲड करून घेतोय आणि तुम्ही हळू हळूमध्ये करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम आला तर. अजून एक आहे, एकदम सिम्पलमध्ये ॲड करा तुम्ही, ठीक आहे. कारण की टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे झालेला पाहिजे. आणि मला तुम्हाला शिकवायचा व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे मी फास्टमध्ये करतोय, ठीक आहे. तुम्ही हळूच करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता इथं हे दोन आहे, यावरती तुम्हाला कॉल मी डी जेमधला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. सिम्पली दोन नाही सॉरी एक नंबरचा कॉल मी डी जेमधला या दोन फोटोवरती, ठीक आहे. आणि लास्ट जे फोटो राहतील त्यावरती तुम्हाला तो इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे.
पाण्याच्या बीटवरती जो आपण यूज करतो तो इफेक्ट ॲड करायचा. ठीक आहे, या दोन्ही फोटोवरती लास्टच्या इथं मी ॲड करून घेतो. ठीक आहे, बघू शकता, सॉरी आपण या इफेक्टमध्ये आलो कॉलमिटीच्या, यामध्ये तुम्हाला तीन नंबरचे ॲड करून घ्यायचे या दोन्ही बीटवरती. ठीक आहे, इकडं पाण्याची बीट आहे एकदम सोप्या पद्धतीने अशा प्रकारे इथं, सॉरी आपण परत त्याच इफेक्टमध्ये आलेलो आहे. आणि इथं लास्टमध्ये कॉलमी डीजेमधला तुम्ही एक सॉरी दोन नंबरचा ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आता पूर्णपणे ॲप बीटवरती आपलं हे ॲड झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला आता इथं बघू शकता फोटो पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी ॲड करायची आहे आणि हिला असं इथं ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, खाली खाली ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्यायच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला हे इमोजीची पी एन जी मिळून जाईल, ही इमोजी तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायची आहे. ठीक आहे, इथं इमोजी खाली ॲडजस्ट करून टाकायचे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर यांची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. परत व्हिडिओचे तुम्हाला एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची आहे. बघू शकता कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे, याची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं बघू शकता जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिला आहे, सिम्पली हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो लास्ट व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन याला पण फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं बघू शकता सगळ्यात इम्पॉर्टंट लास्ट गोष्ट म्हणजे आपल्याला लोगो ॲड करायचा आहे. सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला लोगो ॲड करून घ्यायचा, जो पण तुमचा लोगो असेल तो लोगो. ठीक आहे, इथं वरती ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनवायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. याची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर एक हजार ऐंशीमध्ये या व्हिडिओला तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय.